बापरे, कसा रे तो? सगळ्यांना, भावांना बहिणींना जय भीम. भावांना बहिणींना, झालं का तुमचं जेवण? आमच्याकडली तर लाईनच गेलेली आहे कालपासून. खूप गरमी व्हायला लागली आम्हाला, म्हणून म्हटलं चला आता बसलंच हवं तर थोडंफार एक लाईव्ह काढून टाका, म्हणून ते काढण्यात आले. हो, जय भीम सगळ्यांना. झालं का तुमचं जेवण? माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सगळ्यांचा धन्यवाद. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हाय, काय नाव आहे त्यांचं? अपर्णा. हाय अपर्णा शिंदे, झाला का ताई तुमचं जेवण? आमच्याकडली लाईनच नाही आहे कालपासून. खूपच गरमीनं पिसाळून गेलं माणूस. खूप वातावरण गरम गरम आहे. कालपासून आमच्याकडली लाईन नाही, आता पण नाही आहे. पाणी खूप आलं, झाडं पडले, गारा पडल्या, खूप खूप वातावरण खराब झालं काल. आमच्या पाण्याने सगळं हे करून टाक.
माझं पण झालं ताई जेवण. तुमचं झालं? ठीक आहे ना. नवीन आहात असाल ताई तर नक्की सबस्क्राईब करा मला आणि लाईकसुद्धा द्या. ठीक आहे ताई. हो. तू कुठे राहताय? मी यवतमाळमध्ये राहते. यवतमाळ आहे माझं गाव. यवतमाळ. तुम्ही कुठे राहता ताई? अर्पणा ताई, तुम्ही कुठे राहता? कमेंट करा. मी यवतमाळला राहते. हा, करा, पटपट कमेंट करा. मी राहते सांगलीमध्ये. हो का ताई, तुम्ही सांगलीमध्ये राहता? ठीक आहे. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा धन्यवाद आणि मला लाईक नक्की कराल. आणि माझं शॉर्ट शॉर्ट चॅनलसुद्धा आहे. माझं शॉर्ट चॅनल आहे, 2300 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे. आणि माझा वॉच टाईम खूप कमी असल्यामुळे मी थोडाफार लाईव्ह घेते, जास्त नाही घेत, पण थोडाफार लाईव्ह घेते. तुम्ही नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा मला आणि thank you तुम्हाला पण thank you. आणि तुम्ही नक्की मला लाईक सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी असेल ते पण मला लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. 155 जण तुम्ही बघत आहात, पण एकाने सुद्धा लाईक केला.
झालं का बेटा?
हो, झालं ना.